तेव्हा धाडस नव्हतं की या योजना आपण सुरू करू, पण दिलेला शब्द आपण पाळतो. एकनाथ शिंदे एक तर शब्द लवकर देत नाही, पण एकदा दिला, एक बार मैंने कमिटमेंट कर ली तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. बाळासाहेबांनी सांगितलंय, दिघे साहेबांनी सांगितलंय, शब्द देताना एकदा नाही, दहा नाही, 100 वेळा विचार करा, पण एकदा दिल्यानंतर माघार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपण केलं. अतिवृष्टी, अजून पाऊस पडतोय, शेतकऱ्यांना 32,000 कोटीचं पॅकेज आपण जाहीर केलं. देवेंद्रजी, मी, अजितदादा, आम्ही निर्णय घेतला, या वेळेस संकटात त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आपली घोषणा होती कर्जमाफीची, या कर्जमाफीबद्दल देखील सरकारने निर्णय घेतला. कमिटीचा अहवाल एप्रिल पहिल्या आठवड्यात येईल. 30 जूनच्या आधी कर्जमाफीचा देखील निर्णय आपण घेतो. जे बोललो ते करणार. जे प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार आपलं महायुती सरकार नाही. निवडणुकात बोलायचं असतं, निवडणुकात घोषणा करायची असतात, त्या पाळायच्या कुठं असतात असे म्हणणारे लोक पण आपण पाहिले. परंतु आम्ही बोललो की बोललो. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे, त्याच्यामध्ये बदल नाही. आणि म्हणून तर लोक आज आपल्याला आपल्या पक्षात येतात. आज बघा, इथं माझ्या लाडक्या बहिणी इकडे उभ्या आहेत, इकडे भाऊ आहेत, ह्या सगळे सगळे लोकांची रीग लागली आहे. महाराष्ट्रातून सगळे लोक प्रवेश करतायत. शिवसेना बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे चालली आहे. ही शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना जनतेने धडा शिकवला. जनतेने धडा शिकवला म्हणून 110 जागा लढून 20 जागा आल्या. एकनाथ शिंदे आणि तुमच्या 80 लढवून 60 जागा आल्या, 60 जागा. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून आपल्याला काम करायचं आहे. काम करणारे आहेत. कोल्हापुरी कुस्तीचं माहेरघर आहे. नाद केला त्याला डायरेक्ट धोबी पछाड देता ना तुम्ही. आणि म्हणून शिवसेनेचा देखील नाद करायचा नाही. नाद करणाऱ्याला तुम्ही कशी देणार? त्याला चांगली धोबी पछाड द्यायची आहे. आणि म्हणून कोल्हापूरकरांचाही कोणी नाद करत नाही आणि शिवसेनेचाही नाद करायचा नाही, हे मी या ठिकाणी सांगायला आलेलो आहे.
आणि म्हणून आता काय चालू आहे? ईव्हीएम ईव्हीएम चोरी मत चोरी, कुठंतरी राहुल गांधींचं चालू आहे, कुठं आणखी कुणाचं चालू आहे. आता त्यांना मतपेटीद्वारेच आपल्याला उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, कुठे जे काही मतांची काही दुरुस्ती असेल, इकडचे तिकडे आले असतील, ठीक आहे, त्या मतदार यादी ही पारदर्शकच असली पाहिजे. त्या बाबतीमध्ये शिवसेनेची भूमिका देखील स्पष्ट आहे. परंतु मतचोरी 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 करून, अरे तुम्ही मतचोरी वोट चोरी वोट चोरी म्हणून एवढे वर्ष नोट चोरी नोट चोरी नोट चोरी करून या देशाला बुडवलं, देशाला खड्ड्यात घातलं, या महाराष्ट्राला खड्ड्यात घातलं. या देशाला पुढे नेण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी करतायत, याचा मला सार्थ अभिमान आहे. पाकिस्तानला कधी धडा शिकवला होता का? पहलगामला झाला आपल्या लाडक्या बहिणींचा सिंदूर पुसण्याचं पाप ज्यांनी केलं पाकड्यांनी, त्याला ऑपरेशन सिंदूरने जशा तसं उत्तर कुणी दिलं? आपल्या लष्कराने दिलं. त्याच्या पाठीशी प्रधानमंत्री उभे राहिले. बदला जशा तसं उत्तर, खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से, गोली का जवाब गोले से देण्याची हिंमत आपल्या लष्कराने दाखवली, याचा अभिमान आपल्याला आहे. आणि ते चिदंबर का बिदं काय ते असं गुंडाळतात ते चिदंबरम म्हणाले, आतापर्यंत आम्हाला वरून दबाव होता, वरून दबाव होता म्हणून तुम्ही पाकिस्तानच्या विरुद्ध ऍक्शन घेत नव्हता. अरे एकीकडे 26/11चा बॉम्बस्फोट झाला, सिरियल बॉम्बस्फोट मुंबईत झाले, पहलगामचा हल्ला झाला, तो आता त्याचा आपण जशा तसं उत्तर दिलं, पण इतके सैनिक मेले, आपल्या सैनिकांचे गळे कापून पाकिस्तानमध्ये नेण्याचं पाप पाकड्यांनी केलं, तेव्हा तुम्ही गप्प बसला, म्हणाले वरून दबाव होता. हा खरं म्हणजे याची निंदा करावी तेवढी कमी आहे, याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि म्हणून हा देशद्रोह आहे, देशद्रोह, या देशाशी केलेला द्रोह आहे. आणि म्हणून हा धडा शिकवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांच्यावर तुम्ही टीका करता. ज्यांनी बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं, अयोध्येमध्ये राम मंदिर बांधण्याचं, काश्मीरमध्ये 370 कलम हटवण्याचं, त्यांच्यावर टीका करता. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, शिवसेना हा केवळ पक्ष नाहीये, शिवसेना ही संघटना आहे, शिवसेना ही कार्यकर्त्यांची संघटना आहे. तर कोणी मालक नाही, नोकर नाही, सर्व आपण माझ्या सकट सर्व कार्यकर्ते आहोत.
आणि म्हणून आपण बोलतो कमी आणि काम जास्ती करतो. आणि म्हणून जिथं आपत्ती, जिथं संकट, तिथं शिवसेना. जिथं आपत्ती, जिथं संकट, तिथं तुमचा हा एकनाथ शिंदे पहिला धावून जातो. या साऱ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, खऱ्या अर्थाने गटप्रमुख जो आहे, हा गट प्रमुख बूथवर काम करणारा हा विजयाचा शिल्पकार आहे. आमच्या सकट सगळ्यांसकट ज्यांना विजय मिळवून देणारा हा गटप्रमुख आहे, हा बूथवर काम करणारा बूथ प्रमुख आहे. निवडणुकीमध्ये त्याला आपण बोलवतो, याद्यांवर काम करायला सांगतो. निवडणुकीमध्ये तो आवडता असतो, निवडणूक झाल्या की तो नावडता होतो. असं होता कामा नये. हा गटप्रमुख शिवसैनिक हा आवडता तुमचा राहिला पाहिजे. तुमच्यासाठी तो मरमर काम करतो. तुमच्या आपल्या नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता लोकसभा विधानसभा, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आपण कार्यकर्त्याप्रमाणे लढवल्या पाहिजे आणि जिंकल्या पाहिजे. आणि म्हणून या गटप्रमुखाला आपल्याला संकटा काळात त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्याची काय अपेक्षा आहे? तो तुमचं काम करतो, प्रत्येक ठिकाणी जातो, आपल्या उमेदवाराचं ब्रँडिंग करतो, आपल्या उमेदवाराची चर्चा करतो, माझा उमेदवार कसा चांगला आहे सांगतो, मार्केटिंग करतो, मतपदरात पाडून घेतो आणि आपण विजयी होतो. आणि म्हणून जेव्हा तो संकटात असेल, मग हॉस्पिटल असेल, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी, काही छोटी मोठी कामं, त्यावेळेस मात्र आपण सगळ्यांनी मिळून त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे, त्याला खंबीरपणे पाठिंबा दिला पाहिजे. हे तुम्हाला करायचं. आणि हे केलं, ही तुमची शिवसेना जी आहे, ही शिवसेना या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने वाढती आहे, जो विश्वास तुमच्या एकनाथ शिंदेवर लोक दाखवताय, त्याचा मला सार्थ अभिमान आहे, तुमचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून दररोज मुंबईमध्ये प्रवेश, जिथं जातो तिथे प्रवेश. तुम्हाला मी सांगतो, 102 ग्रुपचे प्रवेश आता थांबलेले आहेत. 102 ग्रुपचे प्रवेश घ्यायचे बाकी आहेत. असे रोजचे प्रवेश सुरू आहेत. का येत आहेत लोक, का विश्वास दाखवत आहेत? कारण आपण दिलेला शब्द पाळतो. दिलेला शब्द पाळणं आणि त्याच्या विश्वासाला जागणं हे शिवसेनेचं काम आहे. आणि म्हणून शिवसेना हे एक परिवार आहे, शिवसेना एक कुटुंब आहे. आणि म्हणून या याच्यामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. इथं काही वशिला नाही, इथं काही भाईचारा नाही. जो कार्यकर्ता चांगला, मी म्हणून नेहमी सांगतो, कार्यकर्ता ज्याची ताकद आहे, काम करण्याची उर्मी आहे, काम करण्याची ऊर्जा आहे, अशा कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहा, त्यांना जबाबदारी द्या, त्यांना शिवसेना पुढे नेऊ द्या. इथं जो काम करेल, जो शिवसेना वाढवेल, जो शिवसेनेला पुढे नेईल तो पुढे जाईल. मी पुन्हा एकदा सांगतो, पैसे संपत्ती किती कमवली यापेक्षा माणसं किती कमवली, माणसांचं प्रेम किती कमवलं हे महत्वाचं आहे आपल्याला, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून या सर्व लोकांना मी एवढंच सांगेन की आपण ही यादी, मतदार यादी जी आहे ती आता तुमच्याकडे आली का? मतदार यादी, प्रकाश, मतदार यादी मिळाली? मतदार यादी त्याच्यावर काही आणखी काही दुरुस्त्या असतील, काही नावं नसली तर ती नावं दुरुस्त करण्याची वेळ अजून आहे. कारण आपल्या हक्काचा मतदार वंचित राहता कामा नये आणि नको असलेला मतदार जो तिथं राहत नाही तो असता कामा नये. याच्यावर देखील आपल्याला काम करायचं आहे, कारण हेच मतदार आपल्या विजयाचे शिल्पकार होणार आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की जे काम आपण केलंय 2.5-3 वर्षामध्ये हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हाला करायचं, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. एवढं काम आपण करून ठेवलंय, एवढे निर्णय आपण घेऊन ठेवले की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये त्याचा सुवर्ण अक्षराने त्याच्यामध्ये लिहून ठेवावं लागेल. कारण आपण पाहिलं की जे निर्णय आपण घेतले हे सर्वसामान्य माणसांसाठी, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या कष्टकऱ्यांसाठी, सगळ्यांसाठी आपण निर्णय घेतले. एकही निर्णय आपला स्वतःच्या हितासाठी आपण कधी घेतला नाही. आणि म्हणून लोकांचा विश्वास आहे, हे बोलतात ते करून दाखवतात. आणि म्हणूनच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भरघोस असं यश आपल्याला मिळालंय आणि त्याचीच पुनरावृत्ती आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये करायची आहे. यासाठी मी तुम्हाला भेटायला आलोय. मला विश्वास आहे, तुमची ही ताकद आहे, एवढी ताकद एकवटली, तुमची एकजूट एवढी झाली तर विरोधकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की फटाके बिटाके तर दिवाळीत फुटलेले आहेत, पण आता 3 तारखेला देखील आपल्याला मोठे फटाके फोडायचे आहेत, गुलाल उधळायचा आहे. ही एवढी तयारी बघितल्यानंतर मला विश्वास आहे की शिवसेना या प्रत्येक निवडणुकीमध्ये जिंकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी निर्माण झाला. आणि तुमचा हा पक्षप्रमुख या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. पद येतात जातात पुन्हा येतात, सत्ता येते जाते पुन्हा येते, पण नाव गेलं की पुन्हा येत नाही, हे बाळासाहेब सांगायचे. आणि म्हणून नावाला जपा, शिवसेनेला जपा, आपल्या कार्यकर्त्याला जपा. आणि खऱ्या अर्थाने हे तुमची शिवसेना हे कुटुंब आहे. आणि म्हणून पद वर खाली होत असतात, पण तुमच्या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रामध्ये 2.5 कोटी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही जी ओळख मिळाली ही माझ्यासाठी सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, या ठिकाणी कोल्हापूरमध्ये उदय सामंत आता मगाशी म्हणाले, या ठिकाणी आपल्याला IT park तरुणांच्या रोजगारासाठी IT park आपल्याला करायचंय. MIDCच्या माध्यमातून इथे एक IT park करू. केशवराव भोसले नाट्यगृहाला मी 25 कोटी दिले, त्याचं देखील पालकमंत्री लवकर काम करून लोकांना लोकार्पण करा. पंचगंगा शुद्धीकरणासाठी पहिल्या टप्प्यासाठी आपण 500 कोटी रुपये दिले. MIDCने 500 कोटी कोल्हापूर प्रदूषण मुक्त करायचं आहे. पंचगंगा प्रदूषण मुक्त करायचं असेल तर त्यासाठी आपण या ठिकाणी प्रस्ताव तयार करून त्यासाठी 500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि म्हणून कोल्हापूरचे जे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आता होणाऱ्या नगरपालिका यामध्ये महायुतीचा भगवा फडकवा, येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये भगवा फडकवा आणि पुढे येणाऱ्या महापालिकेत देखील महायुतीचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही असा संकल्प आपण करा, एवढीच विनंती आपल्याला मी करायला आलोय. आणि म्हणून गावागावात, गाव तिथं शिवसेना, घर तिथं शिवसैनिक, या ठिकाणी हा संकल्प करा आणि हिंदुत्वाची शान, हिंदुत्वाचा मान, शिवसेनेचा मान, बाळासाहेबांची शान आणि विरोधकाची चारी मुंड्या चित्त करण्याचा संकल्प आज घेऊया. पुन्हा एकदा ते राहू दे, कोण असेल ना त्याला मला भेटायला सांगा. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि जे जी काही कामं आहेत ती कामं देखील या ठिकाणी वेळेमध्ये करण्याचा शब्द देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया हॅलो, काही वेळ खाली बसा, पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहेत, गाणं लावू नका.